लाखो नाही कोट्यावधीचा महसूल बुडाला तहसीलदारांच्या दुर्लक्षामुळे. शासन गप्प, तहसीलदार मस्त, आंदोलक त्रस्त. सील तोडलं, व्हिडिओ पुरावे, तरीही गुन्हा दाखल नाही. देवणी प्रतिनिधी रमेश खताळ. मौजे देवणी खुर्द येथील सोनकवडे अवैध खडी केंद्र लाखो रुपये शासन महसुलाचे नुकसान करत असताना प्रशासन अजूनही गप्प का? गेल्या तीन महिन्यांपासून लेखी तक्रारी, उपोषण आणि जी बी एस व्हिडिओ पुरावे देऊन सुद्धा तहसीलदार आणि संबंधित प्रशासन कारवाई करण्यास टाळाटाळ का करते? तहसीलदारांच्या संमतीशिवाय हे शक्य आहे का? तहसील कार्यालयाकडे दाखल करण्यात आलेल्या तक्रारीनुसार खडी केंद्रांची E T S मशीनद्वारे मोजणी, उत्खननाची माहिती आणि शासनाकडे भरलेला महसूल याबाबत आजतागायत कुठलाही स्पष्ट किंवा पारदर्शक अहवाल जाहीर करण्यात आलेला नाही. याउलट तक्रारकर्त्यांना गोंधळात टाकण्यासाठी खोटे अहवाल देण्यात येत आहेत की खडी केंद्र सील करण्यात आलं आहे, परंतु प्रत्यक्षात जी बी एस कॅमेऱ्यातून घेतलेले व्हिडिओ दाखवतात की खडी केंद्र अजूनही जोरात सुरू आहे. सील तोडणं म्हणजे सरळ सरळ गुन्हा, तरीही एफ आय आर का नाही? जेव्हा शासनाच्या आदेशाने खडी केंद्र सील करण्यात आलं तेव्हा पुन्हा सील तोडून व्यवसाय सुरू करणं म्हणजे मोठा गुन्हा आहे. तरीही तहसीलदारांच्या वागणुकीमुळे अद्याप या प्रकरणी कोणतेही गुन्हे नोंद नाहीत. हे पाहता हे स्पष्ट होतं की तहसीलदारांच्या मूकसंमतीनेच हे सगळं भ्रष्टाचाराचं जाळं फुलत आहे. आता आमरण उपोषणानंतर थेट आत्मदहनाचा इशारा. सदर प्रकरणात कारवाई न झाल्याने अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीने थेट एकोणतीस जुलै रोजी मंत्रालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. यापूर्वीही मुंबईतील आझाद मैदान तसेच छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं, परंतु सरकार अजूनही शांत, तहसीलदारांच्या दबावामुळे कारवाई लांबणीवर, आरोप स्पष्ट. या सगळ्या प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट दिसते, तहसीलदार सोमनाथ वाडकर आपल्या पदाचा गैरवापर करून हे खडी केंद्र प्रशासनाच्या छत्रछायेखाली बिनधास्त सुरू आहे. इतकी मोठी महसूल बुडवणूक तहसीलदारांच्या समर्थनाशिवाय शक्य आहे का? शासनाच्या महसुलाची लूट, प्रशासनाची उदासीनता आणि तहसीलदारांची शंका वाढवणारी भूमिका हे सर्व मिळून देवणी खुर्द येथील सोनकवडे स्टोन क्रशर एक संघटित भ्रष्टाचाराचे जाळं उभं करत आहे. यावर तात्काळ आणि कठोर कारवाई झाली नाही तर लोकशाही, प्रशासन आणि कायदा यावरचा जनतेचा विश्वास उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.